सफाळ्यात माजी विद्यार्थ्यांचा स्नेह संमेलन उत्साहात संपन्न. शाळेला माजी विद्यार्थ्यांनी दिला 1 लाख रुपयांचा सामूहिक धनादेश भेट. वैभव पाटील, सफाळे प्रतिनिधी. राजगुरू ह. म. पंडित विद्यालय, सफाळे येथे सन 2009 मधील 10वी अ वर्गातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह संमेलन कार्यक्रम अत्यंत आनंदात आणि भावनिक वातावरणात संपन्न झाला. या विशेष प्रसंगी शाळेच्या नूतनीकरणासाठी सर्व माजी विद्यार्थ्यांकडून 1 लाख रुपयांचा सामूहिक धनादेश शाळेला सुपूर्त करण्यात आला. या कार्यक्रमात शाळेचे व संस्थेचे अनेक मान्यवर उपस्थित होते. पांडुरंग वामन अमृते शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पुरुषोत्तम करंडे, सरचिटणीस दीपक भाते, खजिनदार खांतीलाल दोशी, चंद्रकांत बाबर, बकुल रावजी गजेरा, रवी शिवदे, सुनीलचंद्र निमकर, माजी मुख्याध्यापक अनिल चौधरी, माजी मुख्याध्यापक नामदेव कुडू, मुख्याध्यापिका मधुमती कुलकर्णी, उपमुख्याध्यापिका सुजाता घरत, तसेच लक्ष्मण जिंभल सर, अंजली पाटील मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमात सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपापल्या शालेय आठवणी, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि आज आयुष्यात शाळेचा असलेला प्रभाव याबाबत आपले विचार अत्यंत भावनिक व आत्मीयतेने मांडले. हा क्षण उपस्थित सर्वांच्या मनाला स्पर्शून गेला. शेवटी सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेत पुन्हा एकदा जुन्या दिवसांत रमून गेले. यावेळी अनेक माजी विद्यार्थी उपस्थित होते. रमाशंकर अग्रवाल, विदित कुडू, अक्षय सतपाळकर, कृतीन चौधरी, रोहित पाटील, अथर्व निमकर, शकल्पेश मांजरेकर, समीर मेहर, हर्षल म्हात्रे, चिन्मय सोगले, यतीन पाटील, पराग जिंभल, तन्मय साखरे, डॉ. जुईली पाटील, मयुरी वर्तक, मिताली वर्तक, निकिता तरे, भक्ती पाटील, प्राजक्ता पाटील हे सर्व माजी विद्यार्थी उपस्थित होते.